नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, मुलांना सध्याला सुट्ट्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलं भाजी चपाती एकदा खाल्ली की परत भाजी चपाती खायला नको म्हणतात. त्यामुळेच आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. कांदे पोह्यासाठी जे आपण पोहे वापरतो त्यापासूनच मस्त कुरकुरीत तयार होणारा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं जे आपण नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. याला जाड पोहे पण आपण बोलतो. आता हे पोहे मी स्वच्छ चाळून घेतले आहे. त्यातली जी काही धूळ आहे ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे आणि जे बारीक बारीक तुकडे असतात पोह्यांचे ते सुद्धा काढायचे आहेत. म्हणून आपल्याला चाळणीने व्यवस्थित पोहे चाळून घ्यायचे आहेत. तर हे पोहे मी स्वच्छ अगोदरच करून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे तळण्यासाठी मी मीडियम गॅसवर चांगलं तेल गरम करून घेतले. गॅसची फ्लेम मीडियम करायची. तर जेवढे तेलामध्ये पोहे बसतील तेवढेच तेलामध्ये पोहे घालायचे आहेत. आणि हे पोहे तळताना आपल्याला गॅस एकदम मीडियम ठेवायचा. बारीक जर गॅस तुम्ही केला तर पोहे व्यवस्थित तळणार नाही आणि पोहे तळताना गॅस फुल केला तर पोहे हे लवकर करपले जातात. त्यामुळे काय करायचं आहे, मीडियम गॅसवर व्यवस्थित हे पोहे तळून घ्यायचे आहेत. आणि पोहे तळण्यासाठी तेल पण अगोदर चांगलं गरम असणं खूप गरजेचं आहे. तेलामध्ये पोहे टाकले की लगेच ते पटकन तळून वरती येतात आणि आपल्याला सतत हलवत हे पोहे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि हे जे तळलेले पोहे आहेत ते आपल्याला टिश्यू पेपरवर ठेवायचे आहेत, म्हणजे आपला पदार्थ तेलकट अजिबात होणार नाही. पोहे तळताना आपल्या पोह्यांमध्ये थोडंसं तेल राहतं म्हणून आपल्याला टिश्यू पेपरवर ठेवायचे आहेत. इथे मी सगळे पोहे तळून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी बारीक चिरलेलं खोबऱ्याचं काप तळून घेत आहे. तर एक छोटी वाटी मी इथे खोबऱ्याचं काप घातलेलं आहे, ते व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. आता खोबऱ्याचं काप तळून झाल्यानंतर आपल्याला यानंतर एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळलेले आहेत, आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यानंतर इथे मी एक छोटी वाटी फुटाण्याच्या डाळ्या मी इथे तळून घेत आहे, त्या पण व्यवस्थित मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या. आता यानंतर इथे मी तळून घेणार आहे कढीपत्ता. तर इथे मी अर्धी वाटी कढीपत्ता तळून घेत आहे. तर मी इथे तेल अजिबात चेंज केलेलं नाही, जे पोहे तळलेलं तेल आहे तेच तेल इथे मी वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा थोडासा रंग बदललेला आहे तेलाचा. तर इथे आपला कढीपत्तासुद्धा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची कच्ची अजिबात राहिली नाही पाहिजे, कुरकुरीत होईपर्यंत तीसुद्धा चांगली व्यवस्थित तळून घ्या. हिरवी मिरची तळून झालेली आहे. आता यामधील मी तेल कमी केलेलं आहे, एक छोटी वाटी तेल मी ठेवलेलं आहे. आता आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एक छोटी वाटी तेल घेतले, त्यामध्ये दोन ते तीन चमचे मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे जिरे घालायचं आणि जिरे मोहरीची चांगली फोडणी झाली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. हळद व्यवस्थित परतून झाली की यामध्ये घालायचं आहे दोन चमचे चिवडा मसाला. तर इथे मी रामबंधूचा चिवडा मसाला वापरलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा.
आणि ही फोडणी तयार करत असताना आपल्याला बारीक गॅस करायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे लगेच आपल्याला गॅस बंद करायचा. आता ही फोडणी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे जे पोहे तळलेले आहेत एकदम कुरकुरीत मस्त तळलेले आहेत आणि अजिबात तेल यामध्ये राहिलेलं नाही. टिश्यू पेपरवरही हे पोहे मी ठेवलेले होते तळल्यानंतर. आता या पोह्यांमध्ये आपल्याला जे आपण जिन्नस जे साहित्य तळलेलं होतं ते सगळं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये फोडणी घालून घ्यायची आणि फोडणी व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस मिक्स करत असताना हलक्या हाताने मिक्स करायचे, अजिबात जास्त असं हाताने चोळून वगैरे याला मिक्स करायचं नाही, नाहीतर पोह्यांचे तुकडे पडले जातात. तर बघू शकता इथे मस्त आपला पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर तुम्ही शेव किंवा फरसाणसुद्धा घालू शकता. आणि बघा तुम्ही मस्त असा कुरकुरीत इथे आपला पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आणि मुलं मधल्या वेळेत भाजी चपाती खायला नको म्हणतात, तर हा चिवडा तुम्ही पोह्यांचा एकदाच बनवून ठेवा, महिनाभर आरामात टिकतो आणि मुलांना मधल्या वेळेत तुम्ही खायला द्या, मस्त मुलं खुश होतील हा पोह्यांचा चिवडा खाऊन. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी पोह्यांची कशी वाटली? नेहमीच आपण रोजच कांदे पोहे बनवतो, म्हणून मी तुमच्यासोबत पोह्यांची थोडीशी वेगळी रेसिपी शेअर केलेली आहे आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा मुलांना हा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा बनवून ठेवा आणि खायला द्या आणि तुमचा चिवडा कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.